नमस्कार, मी तालुका अध्यक्ष, विदर्भ महसूल सेवक संघटना, तालुका शाखा सिरोंचाच्या वतीने आज दिनांक 11/9/2025 रोजी तहसील कार्यालय सिरोंचा इथे आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलनासाठी बसलेला आहोत. तर आमची मुख्य मागणी एकच मागणी, चतुर्थ श्रेणी. विदर्भ महसूल सेवक संघटनेने पुकारलेल्या आंदोलनाला टप्प्याटप्प्याने काल 10/9/2025 रोजी काडीपेटी लावून काम केले आहे आणि त्याचप्रमाणे आज दुसरा टप्पा, आंदोलनाचा दुसरा टप्पा, आम्ही तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन तहसील कार्यालय इथे बसलेला आहो आणि उद्या दिनांक 12/9/2025 रोजी नागपूर येथे होणाऱ्या आम्ही आमचं कामबंद बेमुदत आंदोलनाला उपस्थित आम्ही आज संध्याकाळी इथून रवाना होऊ आणि होणाऱ्या कामबंद आंदोलन व साखळी उपोषणाला तिथं आमचं तालुका सिरोंच्या वतीनं पूर्ण सहभाग असेल महसूल सेवकांचा. आमची एकच मागणी आहे, चतुर्थ श्रेणी. ब्रिटिश काळापासून तर आजपर्यंत आम्हा पूर्वीचं पद कोतवाल, आता फक्त आम्हाला नाव दिले, मानधनात काही बदल केलेला नाही. फक्त नावात बदल करून आमची शासनाने पुरेपूर वापर करत आहे आणि दिशाभूल करत आहे. शासनाला एवढीच विनंती आहे की आम्हाला चतुर्थ श्रेणी बहाल करून आमच्या कुटुंबाला आम्ही सन्मानाने जगण्याची संधी मिळवून द्यावा, हीच विनंती. आणि उद्यापासून बेमुदत कामबंद आंदोलनाला तहसील कार्यालय सिरोंचा सर्व महसूल सेवक त्या आंदोलनात सहभागी असतील. धन्यवाद.